कसली छान कसली दिसाय मला कमेंटमध्ये.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे एकदम छान असाल, मजेत असाल, आनंदी असाल. तर आज मी खूप दिवसांनी तुकाई मातेच्या मंदिरात जाणार आहे. त्या अगोदर सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या मी घरातली सगळी कामं आवरली आणि आमच्यासाठी जेवणात भाजी, चपाती, भात आणि राधासाठी व्हेजिटेबल खिचडी बनवली. त्याच्यासाठी मी ह्या भाज्या निवडत आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हा सगळ्यांना वाटतं की मी घरातली काहीच कामं करत नाही, परंतु असं नाही मित्रांनो. मी घरातली खूप कामं करते आणि जे कामं दिसतील ते सगळी कामं मी स्वतः एकटी हाताने करत असते. तर तुम्ही बघू शकता आणि आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे, जे म्हणत असतात की मी घरातली काही कामं करत नाही. तर तुम्ही बघू शकता मी भाजी निवडत आहे. आता भाजी निवडून झाली. राधासाठी व्हेजिटेबल खिचडी बनवायची आहे, त्यासाठी सगळ्या भाज्या निवडल्या, बघू शकता.
नमस्कार मंडळी, कसं आहात तुम्ही सगळे? तर आताची सकाळ सुरुवात झाली माझी स्वयंपाकापासून. तर आज आम्हाला जायचं आहे बाहेर, त्यासाठी माझी सगळी चालू झालेली आहे तयारी. कुठे जायचं आहे ते तुम्हाला पुढे कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आता राधासाठी बनवते मी मिक्स व्हेज खिचडी. ओके, तर त्याची पण रेसिपी तुम्हाला दाखवते. या सगळ्या बघा भाज्या चिरून रेडी आहेत आणि आता बनवायची राधासाठी मिक्स व्हेज खिचडी. ओके,
त्यासाठी कुकरमध्ये अगोदर मी टाकलं तेल, नंतर जिरी, मोहरी, लसणाचा तडका दिला आणि त्यानंतर ज्या काही भाज्या चिरल्या होत्या त्या सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये मिक्स करून घेतल्या. त्यानंतर थोड्या हलवल्या, परतू दिल्या आणि परतल्यानंतर भाज्या थोड्या मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी तांदूळ आणि डाळ धुवून घेतलं आणि ते मिक्स करून कुकरचं टोपण लावून टाकलं.
आता इकडे झालेली आहे राधाची व्हेजिटेबल खिचडी तयार. आता याला कुकर लावून मी झाकून ठेवेल आणि आता तोपर्यंत लगेच पटकन बनवून घेते आमच्यासाठी भाजी चपाती. ओके, चला.
तोपर्यंत इकडे पटकन मी हिरव्या मिरचीची भोपळ्याची भाजी करणार आहे आणि मला हिरव्या मिरचीची भोपळ्याची भाजी खूप आवडते खायला आणि खूप टेस्टी लागते. तर भाजी पण माझी बनवून ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. लगेच मी इकडे राधाराणीला आंघोळ घालून चपात्या बनवून घेणार आहे, पण त्या अगोदर किचनवरच्या सगळ्या वस्तू जिथल्या तिथं सेट करून आवरून ठेवते.
मंदिरमध्ये जायचंय.
मंदिरमध्ये जायचं माझ्या चिक्कूला. बुद्धडे माझ्या स्वयंपाक झाला तर जेवण करून घे. ओके. कुठे जायचंय तुला?
मंदिरात.
कुठल्या मंदिरात जायचंय?
त्या कट्टाबाई.
टेकडीवर,
हा, टेकडीवर, हा, डोंगरावर.
डोंगरावर. तू पण येणार आहे?
हा, येत आहे.
तुला नाही नेणार आम्ही.
यायचंय.
यायचंय. ठीक आहे. किसी दे मग एक किसी दे. I love you, I love you Shonu, I love you मन मैयाला.
आला बाय.
चलो. चलो कपडे घालू आपण. ओके.
छान झाला. आता टिक्का हे दादा पावडर लाव.
लावून आवर पटकन, चल.
आता पावडर लाव. माझा मेकअप कसा दिसायला, मी कशी दिसायला, मला कमेंट मध्ये दिखा मला सबस्क्राईब करा.
लोक म्हणतात तू घरातच असतेस, तुला काय थकवा येतो? काही जण म्हणतात तू काम करतेस की नाही, निवांत बसतेस. हो, मी काम करते. फरक इतकाच आहे, माझ्या कामाला पगार नाही, सुट्टी नाही आणि कौतुक तर फारच दूरची गोष्ट झाली. सकाळी उठल्यापासून ते रात्री सगळं झोपेपर्यंत घर, मुलं, नवरा, स्वयंपाक, धुणं, आवराआवरी, ऑफिसचं टेन्शन सगळं सांभाळते मी.
माझा इकडं पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. चपाती बनवून झाली, भाजी भात दोन्ही बनवून झालं, राधाला पण खाऊ घालून झालं. आता राहिली होती फक्त मी तयार व्हायची. तर इकडे मी पण मस्त अशा बांगड्या घातल्या बघा हिरव्या आणि गोल्डन कलरच्या, आणि साडी मस्त वेअर केली होती. कारण मंदिरात जायचं होतं, त्यामुळे अगोदर म्हटलं स्वयंपाक, बाकीची कामं सगळे आवरले की मग स्वतःला आवरायला पटकन वेळ नाही लागत. मला आवरायला वेळ पण नाही लागत, पटापट आवरते.
हाय फ्रेंड्स, आता आम्ही झालेलो आहोत तयार आणि आता आम्ही जात आहोत मंदिरात टेकडीवरती तुकाई मातेला. तर सगळी कामं आवरून झाली आहेत, स्वयंपाक बनवलेला आहे, डब्बा बनवलेला आहे, जेवण झालं, राधाराणीला खाऊ पण घातलं आणि आता मस्त असे आम्ही पण रेडी झालेलो आहोत. हो ना राधाराणी?
हा.
कुठे जातोय आपण आता?
त्या कुठं जाऊ सांग ना.
कुठं जाऊ सांग ना तुला. आपण बाहेर फिरायला जाऊ ना टेकडीला, देवीचं दर्शन घ्यायला जायचं.
हा. हा.
राधाराणीचं मेकअप केला, तिचे झुमटे घातले, कसे दिसतात विचार बरं?
Yellow, green.
छान वाटतंय का विचार?
छान वाटतंय.
आम्ही पोहोचलेलो आहोत देवीच्या मंदिरात. त्याच्या अगोदर इथे एक महादेवाचं खूप चांगलं मंदिर आहे, खूपच जुनं पुरातन मंदिर आहे. तर ते दाखवते तुम्हाला, चला बघा. या गुहेतील मंदिराची लोकश्रुती आहे की पांडवाच्या काळात हे स्थान पांडवांनी वापरले, म्हणजे अंदाजे आपण म्हणू शकतो 5000 वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे. खूप मोठी गुफा आहे ही, याला कसलंही प्लास्टर नाही किंवा कसलंही बांधकाम केलेलं नाहीये. पण शास्त्रीय इतिहासकारांच्या मते मंदिर हे राष्ट्रकूट राजवंशाच्या काळातील सुमारे 250 वर्षापूर्वीचं आहे. मंदिराच्या परिसरामध्ये वीरस्तंभ आहेत, युद्धवीरांचे स्मारक. हे स्तंभ अंदाजे 700-800 वर्षापूर्वीचे असतील. आणि इतकं सुंदर मंदिर आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर इतका गारवा जाणवत होता, AC सुद्धा फेल होईल या ठिकाणी गेल्यानंतर. तर आम्ही पाय वगैरे स्वच्छ पुसले आणि आतमध्ये गेलो. तर तुम्ही बघाल ना होते का या मंदिरामध्ये? जर कोणी आला असेल तर कॉमेंटमध्ये येस म्हणून टाईप करा, मला पण समजू दे कोण कोण आलं होतं. आणि हे बघू शकता तुम्ही, इथे एक पाणी भरलेली एक पूर्ण रूम आहे, पण इथं कसल्याही प्रकारचं पाणी येत नाही किंवा झरा वगैरे नाहीये. या कक्षेमध्ये गुहेमध्ये नैसर्गिक झऱ्या चालतात, पाण्याचा प्रवाह आहे, ज्यामुळे मंदिराच्या वातावरणात शांतता व स्फूर्ती येते. तुम्ही बघू शकता लोकांनी आतमध्ये पैसे टाकलेले आहेत, पाणी कुठून येते असं समजत नाही अजिबात, आणि जिरत पण नाही आणि वाढत जातं पाणी, हे नेहमी वाढत जातं, हे बघू शकता तुम्ही. परत इतके सुंदर सुंदर त्या ठिकाणी पूर्वीचे आहेत, हे कधी मी तर म्हणेल पांडव वगैरे असतील त्या काळातल्या ह्या देवाच्या मूर्त्या आहेत.
या इकडे चला.
पुरातन आणि प्राचीन मंदिर म्हणून हे बाणेश्वर देवस्थान
महादेव,
महादेव,
प्रसिद्ध आहे पुण्यामध्ये.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
चलो. हे बघू शकता तुम्ही, गुहेच्या आतमध्ये शिवलिंग आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. तर खूप सुंदर मंदिर आहे आणि नंदी बाहेर आहेत आणि पुढे देवीचं दर्शन होईल तुम्हाला. हे बघू शकता, देवी माता आहेत आणि इथे महादेव आहेत आणि आतमध्ये जे वीरस्तंभ आहेत मंदिराच्या आत राखले आहेत आणि ते जगातील काही जुन्या स्मारकांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. असे मानले जाते की महाभारतकालीन पांडव अज्ञातवासात असताना या गुहेत काही काळ राहिले होते. याच कारणामुळे बाणेश्वर गुहा पवित्र अज्ञातवास स्थान मानली जाते. काही लोक या ठिकाणी पूजा करून कष्ट कमी होतात, धैर्य प्राप्त होतं असं म्हणतात देखील. बाणेश्वर गुहेतील शिवलिंगाला स्वयंभू शिवलिंग असं मानलं जातं. म्हणजे ते कोणी स्थापित केलेलं नाहीये, तर ते नैसर्गिकपणे प्रकट झालेलं आहे अशी मान्यता देखील आहे. या ठिकाणी शुद्ध अंतःकरणातनं केलेली मान्यता किंवा प्रार्थना, मनोकामना भगवंत महादेव नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतात. हे झालं महादेवांचं दर्शन. महादेवांचं दर्शन घेतलं की आता आपल्याला पायऱ्या दिसतायत नाही ह्या तुम्हाला, ह्या चढून जायचंय वरती टेकडींवरती. मी तर इतकी थकली होती विचारू नका. मला वाटलं मी एका मिनिटात पायऱ्या सर करेल, पण जेव्हा चढायला लागलो तेव्हा कळलं शीतल आता काही खरं नाही. तुकाई मातेच्या टेकडीला चढताना तुम्हाला वाटत असेल 50 एक पायऱ्या असतील, पण असं अजिबात नाही. तुकाई टेकडीला चढताना पूर्ण 300 पायऱ्या क्रॉस करून वर चढावं लागतं आणि माझा पूर्ण घाम निघून गेला, पण मी थांबत थांबत चढत होती, कारण राधाला पण घेऊन चढायचं होतं. तर राधाला घेऊन आम्ही कसे बसे मंदिरापर्यंत पोहोचलो. तुकाई देवी मातेने आम्हाला व्यवस्थितपणे वर पोहोचवलं दर्शनासाठी. आणि थकले तर ऑफकोर्स थकले तर खूप होते मी, परंतु देवीचं दर्शन घ्यायची उत्साह ओढ मनामध्ये होती, त्याच्यामुळे तो थकवाही माझ्यासाठी काहीच नव्हता. नंतर आम्ही मंदिरात आलो, प्रदक्षिणा घेतली. तुम्ही बघू शकता अख्खं पुणे दिसतंय, अख्खं पुणे दिसतंय, इतकं सुंदर व्ह्यू होता. पण त्या अगोदर म्हटलं दर्शन घेणं महत्त्वाचं आहे, म्हणून अगोदर देवीचं दर्शन घेतलं. देवीला ओटीचं साहित्य आणलं होतं, देवीला ओटीचं साहित्य पण चढवायचं होतं, म्हणलं अगोदर दर्शन, राधाराणीला पण दर्शन घ्यायला लावलं. आणि बघा राधू आमची कशी दर्शन घेते गोडुली.
राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
तर या ठिकाणी बघा इकडे दोन देवी आहेत, सरस्वती, काली आणि दुर्गा माता. तर खूप सुंदर देवी आहेत, खूप सुंदर दर्शन झालं आमचं.
कुठे ठेवायचं?
आणि राधाराणी आमची नेत आहे.
इथं ठेवायचं, इथं वर ये, वर चढ, चढावरती.
राधाराणी देवीला आणलेलं ओटीचं सगळं साहित्य, फूल म्हणा, फळ, तांदूळ.
भजले राम नाम सुखधाम.
आमचं दर्शन खूप छान झालं, खूप छान वाटलं, मनाला समाधान वाटलं. दर्शन घेतलं, देवीला आणलेलं ओटीचं साहित्य चढवलं, आरती केली. पण गरमी इतकी होत होती, 300 पायऱ्या चढून आम्ही टेकडी वर आलो होतो, त्यामुळे गरमी होत होती म्हणून हा बाहेर येऊन थांबलो आम्ही. तर इतकं सुंदर व्ह्यू होता, तुम्ही बघू शकता, बिल्डिंगच बिल्डिंग दिसत आहेत सगळीकडे आणि इतक्या उंच टेकडी होती की त्यामुळे इतका थंडगार वारा लागत होता, मनाला एकदम प्रसन्न करून टाकणारा. मला खूप सुंदर वाटलं, खूप छान वाटलं. इकडे चिमणींना खाण्यासाठी धान्य त्यांनी अडकवलेलं आहे. हे बघू शकता, मेट्रोचं तुम्हाला पूर्ण रोड सुद्धा दिसत असेल मेट्रो क्रॉस जाण्याचा. परत राधाराणीला एका व्यक्तीने घेतलं होतं, ती त्याला चॉकलेट मागत होती की मला चॉकलेट दे खायला. तो बोलला बिचारा, मी चॉकलेट नाही आणलं. आमची राधाराणी जिथे जाईल तिथे खायलाच मागते. मग मी बघा, मला इतकी गरमी होत होती आणि मला तिथे मोरपंख पण सापडला, इतका सुंदर आवडला मोरपंख. खूप भारी वाटलं मला, खूप छान दर्शन झालं. देवी मातेला भेटून मनाला एकदम आनंद, प्रसन्नता वाटली, गदगद वाटलं मन. बाहेरचं जे वातावरण दिसतं इतकं छान झालं होतं, पाऊस वगैरे काही नव्हता, खूप छान दर्शन झालं. तुम्ही बघू शकता तिकडनं लोक वर चढतायत हळूहळू आणि आम्ही वरनं बघतोय त्यांना. तर इतक्या खालनं वर जावं लागतं, वरती पायऱ्या चढत पूर्ण डोंगर क्रॉस करून म्हटल्यासारखं. खूप सुंदर दर्शन झालं, खूप छान वाटलं, बरं वाटलं. इतके वर्षांनी देवीचं दर्शन झालं म्हणून 4-5 वर्षानंतर दर्शन झालं.
हे किती क्यूट कान आहे, थांब की थांब, है ना, छोटा कान.
तर इकडे बघा छोटा कान्हा दिसला आमच्या राधाराणीला आणि ती किती आनंदी झाली बघा.
थांबा एक मिनिट, थांबा. ए लड्डू काय करतो? ए लड्डू काय करतो? ए लड्डू, ए लड्डू
लड्डू लड्डू
काय करतो? लड्डू लड्डू लड्डू
किती छोटा छोटा.
क्यूट आहे. हो, किती छोटा छोटा आहे, तुझ्यासारखा क्यूट क्यूट आहे, है ना?
हे पाहिजे.
ही कानाची पर्स आहे ना.
तुकाई टेकडीच्या भोवतालचा परिसर निसर्गरम्य असून येथे येणाऱ्या पर्यटकांना शांतता आणि सौंदर्य अनुभवायला मिळते. टेकडीवरून परिसराचा सुंदर नजारा दिसतो, जो मनाला आनंद देतो. खूप सुंदर, खूपच सुंदर, बाबा क्या बात आहे. असं वाटतंय जसं स्वर्गात आलो की काय, इतकं सुंदर आहे, स्वर्गात आल्यासारखं फील होतोय. बघायचं तुम्हाला दाखवते बघा एक मिनिट. हे बघा, वाव किती सुंदर आहे ना.
इतकं भारी वाटायलंय. आणि तिकडे तेवढ्या वरती लांब टेकडीवर लोक जाऊन बसलेत. इकडनं जाऊ शकतो आपण हळूहळू टेकडीवरती. खूप सुंदर वाटायलंय. व्ह्यू तर इतका सुंदर आहे. सगळं अख्खं पुणे दिसतं, अख्खं पुणे दिसतंय असं वाटायलंय इकडनं. हे तुकाई टेकडी आहे, ज्या टेकडीवरती आम्ही आलेलो आहोत ती तुकाई टेकडी आहे. खूप उंच आहे, खूप उंच आहे. चला आता भूक लागली, जेवण करून घेऊ आपण.
तुकाई देवी हे एक प्रमुख स्थानिक देवी मानली जाते. या टेकडीवर तुकाई देवीचे मंदिर आहे, जे स्थानिक लोकांसाठी अत्यंत पूजनीय आहे. भक्त हे मंदिराला भेट देऊन आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवीला प्रार्थना देखील करतात.
नमस्कार मंडळी, तर दर्शन खूप छान झालं. दर्शन घेऊन आम्ही इकडे हे बघू शकता डोंगरावरती आलेलो होतो आम्ही. डोंगरावर जेवण करण्यासाठी घरून डब्बा आणलाय आम्ही, माहितीये मी डब्बा बनवला होता. तर हे बघा इकडे टेकडी आहे आणि इतकं हिरवळ आहे ना सगळीकडे. तिकडे लोक आहेत बघा, तिकडे फिरतायत. आणि राधाराणी बघा काय शोधतीये, फुलं घेतीये. आलोय जेवायला खरं, पण पाऊस चालू झालाय. बघू शकता तुम्ही, पाऊस चालू झालाय, हलका हलका पाऊस चालू झालाय. जेवावं का उठून जावं काही कळत नाहीये. आता काय करावं सांग बरं प्लीज पटकन. थांबावं का जावं घरी? नाहीतर जेवण चालू करावं आणि पाऊस चालू झाला तर मग काय करणार आहे की नाही? बघू आता. पण व्ह्यू मात्र एकदम सुंदर आहे, खूप छान वाटेल. जास्त ऊन वगैरे नाहीये.
बस.
बस छान झालं. हात निघाले स्वच्छ, गुड. पण पाऊस येतोय ना बाबू, पावसाला बस कर म्हणाव, नको येऊ पावसा. सांग बरं. ए पावसा नको येऊ ना, आम्हाला जेवण करायचं आहे. सांग बरं तू. कोणी आणला? मी आणला. छान झाला. जो मेरा शोना बेबी, मला पण खाऊ घाल ना.
ना.
Oh my God.
गरम आहे. <laughs> बरं ठीक. पकडलं का? मज्जा येईल का? <laughs> कशी मज्जा येईल? इकडे बघ की पावसात, हे बघ, इकडे बघ की. <laughs>
आम्ही गेलो होतो टेकडीवर जेवायला, पण पावसाने हजेरी लावली. अचानकच पाऊस चालू झाला हो. मग काय निघावं लागलं आणि मेन राधा मात्र भिजत भिजत आलो कसं तरी मंदिराच्या आतमध्ये येऊन बसलो. वातावरण सुंदर झालंय. चारच थेंब पडले पण सगळं मूड खराब झाला. काय नाही, ठीक आहे, परंतु मंदिरात आलो आम्ही, बसलो व्यवस्थित. दर्शन खूपच छान झालं, खूप भारी वाटलं बाहेर फिरून. आता आम्ही निघतोय घराकडे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Bye bye.